तुम्हाला काय करते, एक प्रश्न विचारते हा, म्हणजे कोडं विचारते. आता काय प्रश्न असा आहे की उत्तर काय?
खाली बसव. खाली बसव.
प्रश्न असा आहे की उत्तर काय?
प्रश्न असा आहे, उत्तर काय?
हां,
पश्चिम. पश्चिम.
प्रश्न असा आहे की उत्तर काय?
पश्चिम.
येत आहे रिद्धिश? नाही येत?
प्रश्न असा की उत्तर काय?
हां,
पश्चिम. दक्षिण. दक्षिण.
रॉंग. प्रश्न असा की उत्तर काय?
प्रश्न असा की उत्तर काय?
हा सांग, येत आहे?
झाला सगळा व्हिडिओ. टीचर, तुम्ही प्रश्न काय बोललंच नाही तरी उत्तर काय भेटणार आम्हाला?
प्रश्न असा आहे की उत्तर काय? मी कोडं विचारले, सांगायचं पटकन.
पश्चिम.
रॉंग.
दक्षिण. पूर्व. पूर्व. उत्तर.
प्रश्न असा की म्हणजे उत्तर काय? उत्तर काय?
उत्तर.
बरं, पूर्व पश्चिम हे काय?
दिशा. दिशा.
मग प्रश्न असा आहे की उत्तर काय?
दिशा.
काय?
दिशा.
दिशा. Very good, sit down.